नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात NB YTV news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. ओम शांती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शहापूर या विद्यालयात शैक्षणिक सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक 28 जुलै 2024 रोजी या सप्ताहाची गावातून प्रभात फेरी काढून व सर्वांना गोड जेवण देऊन सांगता झाली. केंद्र शासनाने हाती घेतलेला उपक्रम शैक्षणिक सप्ताह या उपक्रमाच्या अंतर्गत ओम शांती विद्यालय शहापूर यांनी या सप्ताहाचे आयोजन केले होते. या पूर्ण सप्ताहामध्ये वेगवेगळे उपक्रम घेण्यात आले. लुप्त पावत चाललेली जुने पारंपरिक खेळ, व्यवसायाविषयी ज्ञान, निसर्ग कसा जोपासला पाहिजे, त्याची गरज काय, अनेक सांस्कृतिक कार्यक्रम, नाट्य, टेक्नॉलॉजीचा उपयोग कितपत योग्य व कसा केला पाहिजे, अशा अनेक विषयावर मार्गदर्शन तसेच प्रात्यक्षिक या सप्ताहामध्ये घेण्यात आले. शिक्षक, विद्यार्थी यांच्याबरोबर गावकऱ्यांनी या सप्ताहामध्ये मोठा उत्साह दाखवला व गावातील जो आपला अखंड हरिनाम सप्ताह असतो त्याप्रमाणे गावातून फेरी काढून विद्यार्थ्यांना गोड जेवण देऊन या सप्ताहाची सांगता करण्यात आली.
नमस्कार. ओम शांती माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय शहापूरच्या वतीने शैक्षणिक सप्ताह 22 जुलैपासून सुरू आहे आणि प्रत्येक दिवशी वेगवेगळे उपक्रम आम्ही शाळेच्या वतीने पार पाडलेले. आजचा या शैक्षणिक सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे.
भारत माता की जय!
Audio Jungle.